Shivsena Uddhav Balasaheb Thackeray गटाने आपल्या सतरा उमेदवारांची यादी जाहीर केल्यानंतर लगेच दुसऱ्याच दिवशी shivsena shinde गटाने देखील आठ जागांची यादी जी आहे ती नुकतीच जाहीर केलेली आहे. आठ उमेदवार लोकसभेच्या रिंगणात आता उतरलेले आहेत आणि shivsena विरुद्ध shivsena असा सामना देखील काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. शिंदे गटानं जाहीर केलेल्या या आठ उमेदवारांपैकी जवळपास सहा असे उमेदवार आहेत की ज्यांना पराभव होऊ शकतो. कोण आहेत ते सहा खासदार आणि खरंच येत्या काळामध्ये loksabha निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव होईलच का, पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय महाराष्ट्र भूमी. पहिलं नाव ज्यांचं नाव असं म्हटलं जात होतं की त्यांचं तिकीट कापलं जाईल किंवा नवीन कुठला तरी चेहरा दिला जाईल, पण तसं झालं नाही आणि तिथे कदाचित महायुतीला पराभव स्वीकारावा लागू शकतो. त्या खासदारकीचं नाव आहे, खासदाराचं नाव आहे संजय मंडलिक आणि ती लोकसभेची जागा आहे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये महाविकास आघाडीकडून छत्रपती शाहू महाराजांना लोकसभेचं तिकीट दिल्यानंतर असं म्हटलं गेलं की शाहू महाराजांच्या विरोधात एक तगडा उमेदवार महायुती देईल. महायुतीकडनं भारतीय जनता पक्षाकडे ही जागा जाईल आणि भाजपकडनं घाटगेंना कदाचित लोकसभेसाठी उभं केलं जाईल आणि घाटगे विरुद्ध शाहू महाराज अशी एक तगडी फाईट होऊ शकते असं सांगण्यात आलं होतं. पण मंडळी तसं काही होतलं घडलेलं नाही आणि पुन्हा एकदा स्टँडिंग खासदार असलेल्या संजय मंडलिक यांनाच तिकीट देण्यात आले. आता शाहू महाराजांच्या समोर संजय मंडलिकांचा निभाव लागतो का आणि संजय मंडलिक पुन्हा एकदा खासदार होऊ शकतात का, तर त्याची शक्यता काहीशी कमीच आपल्याला वर्तवण्यात येते आहे. कोल्हापूरच्याच बाजूची दुसरी loksabha मतदारसंघ जो आहे तो आहे हातकणंगले. हातकणंगलेमध्ये देखील यावेळी पुन्हा एकदा धैर्यशील माने यांनाच उमेदवारी शिंदे गटानं जाहीर केलेली आहे. धैर्यशील माने यांच्या विरोधात सुद्धा अँटी इन्कम्बन्सीचा फटका आहे. भारतीय जनता पक्षाचे स्थानिक कार्यकर्ते त्यांच्यावर नाराज आहे, त्यांचं काम चांगलं नसल्याची टीका देखील त्यांच्यावर होते आणि दुसरीकडे महाविकास आघाडीकडून राजू शेट्टी यांना पाठिंबा देण्यात येत असल्याचं बोललं जात आहे. राजू शेट्टींसारखा तगडा प्रतिस्पर्धी त्यांच्या समोर असेल तर त्यांच्या समोर धैर्यशील माने यांचा निभाव लागणं काहीसं कठीण मानलं जात आहे आणि म्हणून ही दुसरी जागा असू शकते जिथे महायुतीला पराभव स्वीकारावा लागू शकतो. कोल्हापूर हातकणंगले यानंतर जी तिसरी जागा ज्यावर अतिशय म्हणजे जिथे अँटी इन्कम्बन्सीचा मोठा फटका बसू शकतो ती जागा म्हणजे बुलढाणा loksabha मतदारसंघ. इथून स्टँडिंग खासदार प्रतापराव जाधव यांनाच पुन्हा एकदा खासदारकीचं तिकीट देण्यात आलेलं आहे. त्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाचे लोक तर नाराज आहेतच, पण शिंदे गटाचेच आमदार असलेल्या संजय गायकवाड यांनी तिथे फॉर्म भरलेला आहे. म्हणजे शिंदे गटातूनच त्यांना तिथे मोठा विरोध असल्याचं पाहायला मिळत आहे. असं बोललं जात होतं की बुलढाण्याची जी जागा आहे ती भारतीय जनता पक्षाला सोडली जाईल आणि तिथून आमदार श्वेता महाले यांना खासदारकीच्या रिंगणात उभं केलं जाईल, पण तसं घडलेलं नाहीये. श्वेता महाले यांचं तिकीट कट करून त्यांना तिथे कुठलीही उमेदवारी न देता पुन्हा एकदा स्टँडिंग खासदारावरच विश्वास जो आहे तो वर्तवण्यात आलेला आहे, दाखवण्यात आलेला आहे.
आणि प्रतापराव जाधवांना पुन्हा तिकीट दिलंय. त्याच्यामुळे नाराजी जी आहे ती प्रचंड आहे. शिंदे गटातनं त्यांना विरोध आहे, भारतीय जनता पक्षातनं सुद्धा त्यांना विरोध आहे. याशिवाय त्यांच्या विरोधात नरेंद्र खेडेकर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे आहेत ते उमेदवार आहेत. ते उच्च शिक्षित असल्यामुळे, कट्टर शिवसैनिक असल्यामुळे त्यांच्या पाठीशी जास्त मतदार उभं राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे आणि म्हणून ही तिसरी जागा असेल बुलढाण्याची जिथे शिंदेंना पराभव स्वीकारावा लागू शकतो. याशिवाय चौथी जागा येते मराठवाड्यातून हिंगोली लोकसभा मतदारसंघ. तिथे देखील स्टँडिंग खासदारांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचा फटका आहे. हेमंत पाटील यांना मराठा आंदोलकांकडून विरोध होतोय, तिथल्या सुद्धा स्थानिक लोकांकडून विरोध होतोय. हिंगोलीची जागा लोकसभेसाठी भारतीय जनता पक्षाला जाणार असं बोललं जात होतं, त्यांचं तिकीट कापलं जाईल असं देखील बोललं जात होतं, पण तसं काही झालेलं नाहीये. रामदास पाटलांना तिकीट मिळालं नाही ना राधेश्याम मोपलवार यांचा विचार करण्यात आला. भारतीय जनता पक्षानं सर्वे केले होते, सर्वेमध्ये हेमंत पाटील निवडून येणार नाही असं समोर आलं होतं, पण तरी देखील हेमंत पाटलांनाच पुन्हा तिकीट देण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या विरोधात ज्यांना नागेश आष्टीकर जे आहेत ज्यांना तिकीट मिळालेलं आहे महाविकास आघाडी आघाडीकडनं शिवसेनेकडनं, तर त्यामध्ये त्यांचा पराभव होऊ शकतो. ही चौथी जागा आहे. पाचवी जागा जी आपण बोलण्यात येत आहे ती जागा आहे ती म्हणजे मावळची जागा. मावळमध्ये पुन्हा एकदा स्टँडिंग खासदार श्रीरंग बारणे यांनाच तिकीट देण्यात आलेलं आहे. मागच्या वेळी बारणेंनी अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांचा पराभव केला होता, म्हणून तो पराभव अजूनही सल असेल, त्यांच्या मनात त्या पराभवाची सल असेल. राष्ट्रवादीचा कार्यकर्ता श्रीरंग बारणेंना मदत करेल का हे ठरणं महत्वाचं ठरणार आहे, बघणं महत्वाचं ठरणार आहे. श्रीरंग बारणेंचं तिकीट जाईल तिथून पार्थ पवारांना पुन्हा उभं केलं जाईल असं बोललं घेत जात होतं, राष्ट्रवादीची ती जागा असं बोललं जात होतं, पण तसं काही घडलेलं नाही आणि तिथे सुद्धा पुन्हा एकदा स्टँडिंग खासदाराला तिकीट देण्यात आलेलं आहे. मावळच्या खासदारांनी काहीच काम केलं नाही, त्यांच्या विरोधात खूप अँटी इन्कम्बन्सी आहे असं स्थानिक लोकांचं काहींचं म्हणणं होतं. त्यांच्या विरोधात कुणीही जरी उभा केला तरी ते निवडून येतील असं म्हणण्यात आलं येत होतं, पण त्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाने संजय वाघेरे जे आहेत वाघेरेंना तिकीट दिलेलं आहे आणि आता वाघेरे विरुद्ध बारणे अशी लढाई होणार आहे. मावळची ती जी जागा आहे मावळच्या जागेमध्ये सुद्धा मोठा फटका जो आहे तो कदाचित त्यांना बसू शकतो. याशिवाय अजून एक मतदारसंघ जो आहे तो म्हणजे दक्षिण मध्य मुंबईचा. दक्षिण मध्य मुंबईमध्ये ही जी जागा आहे ती राहुल शेवाळे यांची आहे. सध्याच्या घडीला आज ज्या एकूण आठ जागा आलेल्या आहेत त्या आठ जागांपैकी एक सेफ जागा किंवा काहीशी टफ जागा जी जी निवडून येऊ शकते अशी फक्त दक्षिण मध्य मुंबईची राहुल शेवाळे यांची जागा आहे. त्यांचा तिथे चांगला होल्ड आहे. राहुल शेवाळे कदाचित पुन्हा निवडून येऊ शकतात. त्यांच्या विरोधात अनिल देसाई यांना तिकीट देण्यात आलेलं आहे शिवसेनेकडनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं. तर ती जी फाईट आहे ती टफ फाईट होऊ शकते आणि राहुल शेवाळे तिथे जिंकून येऊ शकतात असं म्हटलं जातं आहे. त्याशिवाय सातवी जी जागा आहे ती आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघाची, जिथून पुन्हा एकदा सदाशिवराव लोखंडे यांनाच तिकीट देण्यात आलेलं होतं. असं बोललं जात होतं की मनसेला तिथे तिकीट दिलं जाईल, मनसे तिथून लढेल किंवा रामदास आठवलेंना ती जागा जाईल, पण तसं काही झालेलं नाही आणि तिथे सुद्धा पुन्हा सदाशिव लोखंडे जे स्टँडिंग खासदार आहेत त्यांना तिथे तिकीट देण्यात आलेलं आहे. त्यांच्या विरोधात भाऊसाहेब वाकचौरे जे आहेत त्यांना तिकीट मिळालेलं आहे यांच्याकडनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं. तिथे सुद्धा टफ फाईट होऊ शकते आणि शिर्डीची जागा आहे ती मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे जाऊ शकते. याशिवाय जी आठवी शेवटची जागा आहे ती म्हणजे राजू पारवे यांची रामटेकची जागा. रामटेकला स्टँडिंग खासदाराचं तिकीट कापण्यात आलेलं आहे. कृपाल तुमाने तिथले खासदार होते आणि त्यांच्या जागी काँग्रेसमधून शिंदे गटात आलेले राजू पारवे जे आहेत त्यांना तिथे तिकीट मिळण्यात आलेलं आहे. त्यांना तिकीट जे शिंदे गटानं दिलेलं आहे. आता शिवसेनेकडनं तिथे उमेदवार नाहीये, काँग्रेसचे उमेदवार आहेत रश्मी बर्वे, ज्यांचं जात वैधता प्रमाणपत्र आहे ते रद्द झालं. त्यांच्या पतीला तिथे आता काँग्रेसनं पुन्हा एकदा कदाचित निवडणुकीच्या रिंगणात आणलेलं आहे. तिथे सुनील केदार, अनिल देशमुख यांसारखे तगडे नेते आहेत, काँग्रेसला मानणारा वर्ग आहेत, राष्ट्रवादीचाही त्यांना तिथे साथ आहे, म्हणून ती जागा टफ जागा आहे. आणि राजू पारवेंसारखा आमदार जो आहे, जो काही एका विधानसभा मतदारसंघापुरता मर्यादित आहे, त्यांना तिथे जिंकून आणणं काहीसं कठीण असणार आहे, कारण तिथे शिंदे गटाचा कोणी आमदार त्या पूर्ण लोकसभामध्ये नाहीये. भारतीय जनता पक्षाचे दोन आमदार आहेत आणि आशिष जयस्वाल म्हणून अपक्ष एक आमदार आहेत जे तिथे आहेत. म्हणजे सध्या त्यांनाच्या पाठीशी तितकंसं जनमत जे आहे ते तितकंसं असल्याचं पाहायला मिळत नाहीये. म्हणजे आठ ज्या loksabha मतदारसंघ आहेत त्या आठ loksabha मतदारसंघापैकी जवळपास सहा अशा जागा आहेत ज्या पडण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते आहे. शिंदे गटाने आठ उमेदवार तर दिलेत, पण त्या आठ पैकी किती लोकांचा सुपडा साफ होणार, किती लोकांचा पराभव होणार, तुम्हाला काय वाटतं? जनतेच्या कोर्टामध्ये तो सगळा फैसला चार जूनला तर होणारच आहे, पण तुमचं मत या संदर्भात नेमकं काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.